margshirshguruvar 2024 मध्ये कधीपासनं सुरू होते आहे, किती गुरुवार पडते आहे, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर ज्याप्रमाणे श्रावण महिन्यात आपण श्रावणाचे सोमवार करतो, तसेच हे mahalaxmiचे व्रत प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत केले जाते. तसेच महालक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी म्हणून हे व्रत करतात. तर बघूया की पहिला गुरुवार कोणत्या तारखेला पडतो आहे. डिसेंबर महिन्याच्या 5 तारखेला हा पहिला गुरुवार पडतो आहे. तसेच 12 तारखेला दुसरा, 19 डिसेंबरला तिसरा आणि 26 डिसेंबरला चौथा गुरुवार. यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहे. स्वच्छ आंघोळ करून निर्मळ शुद्ध कपडे घालून दिवसभर लक्ष्मीचा उपवास करून ही पूजा केली जाते. दिवसभर उपवास करून नंतर रात्री गाईला देवीला नैवेद्य लावून आरती पूजा पाठ करून हा उपवास सोडावा. तसेच महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचावी, परिवारालाही ती कहाणी ऐकवावी. त्या कहाणीमध्ये लक्ष्मीची कृपा आपल्यावर कशी होते, त्याचा काय परिणाम होतो, हे सगळं वृत्तांत त्यामध्ये दिलेला आहे. त्यामुळे ती कहाणी कितीहीदा ऐकली तरी खूप प्रसन्न असं वाटतं ऐकायला. कोणत्या कारणामुळे हे व्रत करायला नाही जमल्यास कोणापासनं गुरुवारची पूजा मांडून घ्यावी आणि आपण लक्ष्मीचा उपवास करावा. संपूर्ण लक्ष्मीचे व्रत संपतपर्यंत मांसाहार करू नये. शेवटच्या गुरुवारी सुवासिनीला हळदी कुंकू काही भेटवस्तू देऊन त्यांचे पूजन करावे. तसेच त्यांना प्रसाद म्हणून खीर वगैरे काहीतरी खायला द्यावी. अशा प्रकारे हे mahalaxmiचे व्रत 4 गुरुवार करावे.